बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेने महाराष्ट्रातच नाही तर देशभरात खळबळ उडाली. त्यातच आता आष्टी तालुक्यात आणखी एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. विकास बनसोडे, राहणार जालना, असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथे एका ट्रक मालकाने ट्रक चालकाला दोन दिवस डांबून ठेवत मारहाण केली. ही मारहाण इतकी निर्घृणपणे केली की यात त्या चालकाचा मृत्यू झाला. आता या प्रकरणात आष्टी पोलिसांनी या मालकाला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. बीडमध्ये घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे विकास बनसोडे कामाला होता. क्षीरसागर यांच्या मुलीसोबत विकासचे प्रेमप्रकरण होते. घराच्या मागील शेतात आपल्या मुलीबरोबर विकास दिसल्याने भाऊसाहेब क्षीरसागर संतप्त झाले होते. त्यांनी विकासला एका खोलीत डांबून ठेवत दोन दिवस बेदम मारहाण केली. विकासचा मृत्यू झाल्याचे कळताच कडा चौकीला कळवण्यात आले. शवविच्छेदनासाठी विकासचा मृतदेह कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आला. विकासची हत्या करणाऱ्या मुख्य संशयित आरोपीला आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकासाच्या विकासच्या जालन्यातील घरी फोन केला आणि तातडीने बीडला येण्यास सांगितलं. यावेळी बोलताना विकासची आई त्याला मारहाण करू नका अशी विनंती करत होती. यांचं संभाषणही समोर आलंय.